आज 20 मार्च 2024, 20 मार्च 2024 बुधवार दिनांक 20 मार्च 2024 आज एकादश आहे, तरी एकादशीचा आरतीचा सर्वांनी लाभ घ्यावा. आज बुधवार आहे 20 मार्च 2024. आज सकाळच्या आरतीचा, एकादशीच्या आरतीचा सर्व भावी भक्तांनी लाभ घ्यावा. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. सर्व पंचक्रोशी भावी भक्तांना विनंती, आज बुधवार दिनांक 20 मार्च 2024 रोजी सकाळच्या आरतीचा, एकादशीच्या आरतीचा सर्वांनी लाभ घ्यावा. थोड्याच वेळात सद्गुरु संत बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करत आहोत. सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर वृक्षेंदुराचे, कंठी जगे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न कशित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंजुंतीन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडा वाकरा तोंडा त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करडे वनकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते वसा संत येते, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती.
केशवाचे नामदेव महादेवाचे नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव जय बाळू मामा. धनगर कुळाचा उद्धार झाला अवतरले संत अकोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला बस्तीचे दर्शन भोजन ताळीला. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ती उन्हा तानात मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले मामाचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिते निपुत्रिकेला मामा संतान देते. कन्या रोग्याला औषध होते भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवले दामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाचे सत्ता देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमी अलंकन अनंत पूजन भावी ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोमि अखिलं सकल परस्मै नारायण हरे समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा मामा हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. सद्गुरु श्री मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगले, उनका शिलिंगाच्या नावाने चांगले, आई माक्का देवीच्या नावाने चांगले, श्री माळिंगरायच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या श्यामांड्याच्या नावाने चांगले, ज्योतिबाच्या नावाने चांगले, काळूबाईच्या नावाने चांगले, भैरवनाथाच्या नावाने चांगले, तुर्बानाथाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या श्यामांड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगले. बोल बजरंग बली की जय. सर्वांनी शांतता राखा, देवाला नैवेद्य दाखवत आहेत. विठ्ठल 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 विठ्ठल. शिवाय. ते का वार सुटले. थांबा थांबा 2 मिनिट, वाऱ्यामुळे राहणार ना.